सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट येथे उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. या पुतळ्याचे शिल्पकार जयदीप आपटे यांच्या घरासमोर संभाजी ब्रिगेडनं आंदोलन केलंय. आपटे यांच्या कल्याण बाजारपेठ येथील बंद घराच्या दारावर आंदोलकांनी जयदीप आपटे शिवद्रोही असा फोटो चिटकवलाय. तसेच दारासमोर कोंबडीची अंडी फोडून निषेध व्यक्त केलाय.
जय जिजाऊ. आम्ही आज कल्याण येथे शिवद्रोही जयदीप आपटेचा निषेध केलेला आहे. ह्या जयदीप आपटेने राजकोट किल्ल्यावर, मालवणमधील जो राजकोट किल्ला आहे त्या किल्ल्यावर निकृष्ट दर्जाचं शिवस्मारक उभं करून त्यांनी जे कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं होतं ते भ्रष्टा त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये भ्रष्टाचार करून चुकीच्या पद्धतीने शिवरायांचा अपमान करण्यासाठी त्यांनी ते स्मारक जाणीवपूर्वक हे पाडलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही याचा निषेध करत आहोत संभाजी ब्रिगेडच्या वतीने आणि अशा ह्या अवलादीचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत.
ज्या दिवशी आम्हाला भेटेल त्या दिवशी त्याचे हातपाय तोडल्याशिवाय संभाजी ब्रिगेड शांत बसत नाही.
आणि ज्या दिवशी त्याचा चौरंगा केल्याशिवाय संभाजी ब्रिगेड शांत बसणार नाही. ह्या अवलादी आधीपासूनच शिवरायांचा शिवरायांच्या पश्चात पण अपमान करत आलेले आहेत.
जय जिजाऊ, जय शिवराय. कुठे गेला हा?
जर ह्या याला पोसणारे, ह्या बांडगुळाला पोसणारे महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री जे आहेत खंडूजी खोपडा, एकनाथजी शिंदे व अनाजी पंत फडणवीस, त्यानंतर बाजी घोरपडे, अजित पवार, ह्या त्रिकोटाने ह्या शिवद्रोह याला पोसलेलं आहे.
लाईट लावू का?
याचा संभाजी ब्रिगेडतर्फे आम्ही ह्या सर्वांचा जाहीर निषेध करतो. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद.